मिसळ करण्यासाठी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता, चक्रीफूल, लवंग, छोटी विलायची, काळी मिरी हे घेतलेलं आहे. वाटण घेतलं आहे. वाटणामध्ये मी कांदा, खोबरा, टमाटा, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे. कांदा, खोबरा आणि टमाटर ह्यांना मी चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याचं वाटण केलेलं आहे. वाटणामध्ये पण मी थोडासा मीठ घातलेलं आहे. मीठ घेतलंय, हिंग घेतलेला आहे आणि आपले मसाले घेतलेले आहेत. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यात मी सगळे खडे मसाले जे आपले आहेत ते घालून घेते. जिरं घालून घेते. जिऱ्याला चांगलं तडतडू घेते मी. जिरं चांगलं तडतडलंय. आता ह्यात आपला वाटण जो आहे तो घालून घेते. वाटण मी 2 चमचे घातलेलं आहे. वाटणाला चांगलं तेलामध्ये मी परतून घेतेय. यात आपण आता हिंग घातलंय. आता यात मी सगळे मसाले घालून घेते. काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट, हळद, गरम मसाला. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. मसाल्यांना चांगलं वाटणाबरोबर तेलामध्ये चांगलं भाजून घेते.
आता मसाले शिजण्यासाठी थोडंसं मी पाणी घालून घेते. सर्व मसाल्यांना 5 ते 7 मिनिटापर्यंत चांगलं मी परतून घेतेय. आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत, मसाल्यांना मी चांगलं परतून घेतलं. आता ह्यात चवीनुसार मी मीठ घालून घेते. आपण वाटणामध्ये पण मीठ घातलेलं, त्यामुळे मी आता कमी घातलेलं आहे मीठ. आपले मोड आलेली मटकी जी आहे आपण घेतली आहे ती घालून घेते. मसाल्यांना सगळं मटकीला लावून घेते, सगळं एकत्र करून घेते. आता यात मी गरम पाणी एका साईडला करायला ठेवलेलं, आता गरम पाणी घालून घेते. एक मोठा गिलासभर मी पाणी घालून घेते गरम पाणी. आपली मोड आलेली मटकी आहे त्यामुळे त्याला शिजायला जास्ती टाइम नाही लागणार. आता झाकण मारून त्याला चांगलं मी शिजवून घेते. 10 मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. आपल्याला चांगली तरी पण आलेली आहे आणि आपली मटकी पण चांगली शिजलेली आहे. मी गॅस जो आहे एकदम लो मीडियमवर ठेवलेला. आपली मटकी चांगली शिजलेली आहे. आपली मिसळ जो आहे तो आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता ह्याला मी बाउलमध्ये काढून दाखवते. आपली मिसळची तरी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. त्याचबरोबर आपण फरसण, कांदा, लिंबू आणि पाव हे इकडे साईडला ठेवलेलं आहे. आपला हा मिसळ पाव चांगला झणझणीत असा मिसळ पाव खायसाठी रेडी झालेला आहे. हे तुम्ही देखील करून बघा. झटपट असा मिसळ खाण्यासाठी रेडी आहे.